नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, गुणांच्या फेरपडताळणीबाबत एक नवीन प्रसिद्धपत्रक जाहीर केलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना retotaling गुणांची फेरपडताळणी करायची आहे त्यांच्यासाठी त्यांनी लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडून एक नवीन प्रसिद्धपत्रक जाहीर झालेलं आहे. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा 2022 गुणपत्रक, स्कॅन उत्तर तालिका व गुणांच्या फेरपडताळणीबाबत retotaling त्यांनी स्कॅन उत्तर पत्रिका उमेदवारांच्या खात्यात उपलब्ध करून दिलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना गुणांची फेरपडताळणी करायची आहे त्यांच्यासाठी त्यांनी वेबसाईट उपलब्ध करून दिलेली आहे आणि प्रोसेस दिलेली आहे. तुम्हाला जर retotaling करायची असेल, इथे त्यांनी प्रोसेस दिलेली आहे, या 5 स्टेप दिलेले आहे. बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षेचा अंतिम निकाल दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी जाहीर करण्यात आला आहे. विषयाधीन परीक्षेच्या अंतिम निकालामधून शिफारस पात्र व नाशिफारस पात्र ठरलेल्या उमेदवारांना त्यांचे गुण व स्कॅन उत्तरपत्रिका उमेदवारांच्या खात्यामधील संबंधित परीक्षेच्या नावासमोरील व्ह्यू अंतर्गत उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. तसेच गुणांची फेरपडताळणी retotaling करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना फेरपडताळणीकरिता अर्ज सादर करण्यासाठी वेब लिंक उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदर वेब लिंकद्वारे विहित शुल्कासह अर्ज सादर करण्याकरिता पुढीलप्रमाणे कारवाई करणे आवश्यक आहे. तुम्हाला जर retotaling करायची असेल तर आयोगाच्या वेबसाईटवर जायचं, त्यानंतर ऑनलाईन फॅसिलिटीजमध्ये retotaling ऑफ मार्क्स या लिंकवर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही फॉर्म भरताना जो नंबर एंटर केला होता, मोबाईल नंबर, तो नंबर टाकायचा आणि त्यावर तुम्हाला एक OTP येईल.
OTP आल्यानंतर OTP टाकून लॉग इन करायचं. नंतर रिटोटलिंग लिंकवर क्लिक करायचं. नंतर बघा, उपलब्ध होणाऱ्या गुणपत्रातील गुणांची फेरपडताळणी करावयाची असलेल्या परीक्षेची निवड करून सेव्ह बटनवर क्लिक करावे. सेवा शुल्कासह विहित शुल्क ऑनलाईन पद्धतीने अदा करावे. ही लिंक तुम्हाला 11 एप्रिलपासून ते 20 एप्रिलपर्यंत उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांनी या 5 स्टेप दिलेल्या आहे. याद्वारे तुम्ही गुणांची रिटोटलिंग करू शकता आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.